अशोक चव्हाणांच्या हाती भाजपचं कमळ, फडणवीस बावनकुळेंच्या उपस्थितीत पक्षप्रवेश. तर काँग्रेस सोडण्याचा निर्णय सोपा नव्हता, चव्हाणांची प्रतिक्रिया. अशोक चव्हाणांचा भाजप प्रवेश बिनशर्त, फडणवीसांचं विधान. स्वतःचे नेते सांभाळण्याचा विरोधकांना उपरोधिक टोला. आणखी अनेक नेते संपर्कात असल्याचे दिले संकेत. अशोक चव्हाणांनी दबावामुळे पक्ष सोडला, काँग्रेसची प्रतिक्रिया. तर नांदेड काँग्रेसचा बालेकिल्ला असल्याचे Nana Patole ंचं विधान. विजय वडेट्टीवारही लवकर भाजपात प्रवेश करणार, रवी राणा यांचा गौप्यस्फोट. तर काँग्रेस सोडून कुठेही जाणार नाही, विजय वडेट्टीवारांची माहिती. मला नाही आबरू, मी कशाला घाबरू, उद्धव ठाकरेंचा पुन्हा फडणवीसांवर हल्लाबोल. फडतूस नालायक सर्व बोलून झालं, फरक पडत नसल्याचा लगावला टोला. आणि संभाजीनगर जिल्ह्यातील तिसगाव आश्रमशाळेतील शहाण्णव विद्यार्थ्यांना विषबाधा, दुधातून विषबाधा, अनेकांची प्रकृती गंभीर असल्याची माहिती.